उन्हाळ्याची चाहूल लागताच माठ कूलर खरेदीकडे नागरिकांची धाव. घशाला कोरडे पडले की थंड पाणी हवे असते. त्यासाठी पूर्वीपासूनच मातीच्या माठातील पाण्याला प्राधान्य दिले जाते. तांबड्या आणि काळ्या मातीपासून बनलेल्या माठांबरोबर आता डिझाईन, आकर्षक रंगसंगती केलेल्या माठाला वर्षभर मागणी असते. गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेला थंडी व उकाडा यांचा पाठशिवणीचा खेळ आता संपत आला असून या खेळात सालाप्रमाणेच यंदाही कडकडीत उन्हाने बाजी मारली आहे. इतके दिवस 2 किंवा 3 वर फिरणारा पंखा वेगाने घुमायला लागूनही घामाच्या धारा थांबण्याचे नावही घेत नाही. त्यामुळे आता उन्हाच्या या काहिलीवर वातानुकूल यंत्रे, AC आणि कूलर हा जालीम इलाज करण्यासाठी सज्ज झाले आहेत. तर घसाच्या तहान भागविण्याकरिता थंड पाण्याचे मातीपासून बनलेल्या माठ अथवा मातीच्या भांड्याचे बाजारात मोठी मागणी असून कूलर माठ विक्रेत्यांच्या बाजारपेठ सज्ज झाली आहे. दरवर्षी होळीनंतर तापमान तपायला सुरुवात होते. मात्र यंदा लहरी हवामानामुळे ऊन, पाऊस, थंडी असा तिहेरी खेळ चालू होता. आता पाऊस व थंडी यांना बाजूला सारून कडकडीत उन्हाने शहरभर आपला जम बसवला आहे. या उखाड्यासमोर पंख्यानेही आपली तिन्ही पाती जोडली असून अखेर अकोलेकर मोकाटपणे AC व कूलरसह माठ, रांजण यांच्या खरेदी करण्यासाठी दुकानाच्या पायऱ्या चढत आहेत. मध्य आणि उच्च मध्यमवर्गीयांच्या 1 BHK किंवा 2 BHK घरातील शयनगृहात वातानुकूलित यंत्र लावले जाते. या ग्राहकांसाठी 1 ते 1.5 टनचा AC पुरेसा असतो. तर ज्यांच्यासाठी ACच्या किमती अद्यापही आवाक्याबाहेर आहेत ती मंडळी कूलरला आपली पसंती देत असल्याची माहिती एका व्यावसायिकांनी दिली आहे. तर यंदाच्या वर्षी कूलरच्या किमती 3,000पासून ते 8,000पर्यंत असल्याचे कूलर व्यावसायिकांनी आमच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले आहे. श्याम वाळस्करसह satyaladhanews प्रतिनिधी, मूर्तिजापूर.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक सतीश देशमुख, 9970321817.